अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सी एम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील राधे प्रॉपर्टी ब्रोकर्स अँड डेव्हलपर्स सतिश सुगनचंदजी शर्मा, फरांदे नगर, वाडी बुजुर्ग, नांदेड या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी दिवाळीनिमित्त दालभाटी स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानिमित्त या ठिकाणी सतिश सुगनचंदजी शर्मा यांना सदिच्छा भेट देण्यासाठी नांदेड शहरातील सुप्रसिद्ध डॉक्टर अ, माऊली हॉस्पिटलचे डॉक्टर शिवाजीराव शिंदे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत.
दिवाळी संपली तरी दिवाळीचा उत्साह आणखी संपलेला नाही. इतके दिवस झाल्यानंतर सुद्धा सतीशला असं वाटले की दिवाळी संपू देऊ नये आणि त्याचा पुन्हा आनंद ह्या सगळ्यांना द्यावा म्हणून एक स्नेहभोजन सतीशने आज इथं जे आयोजन केलेलं आहे. त्यांचा स्वभाव असा आहे की त्यांच्या निमंत्रणाला कोणा नकार देता येत नाही. व्यवसायाच्या निमित्तानं आपण अनेक माणसाच्या सहवासामध्ये येतो आणि ते एक आपला मोठा फायदा असतो की ती माणसं आपण कशी गोळा करून ठेवू शकू, त्या सगळ्या माणसांना आपण एकत्रित करून एकत्रित करून त्यांचं प्रेम कसं संपादन करू याची कला सतीशला जमली. माझी कन्या जी मला कन्यासारखी आहे, मिसेस शर्मा, तिलासुद्धा, जिला मी स्वीटी म्हणतो, तिनंसुद्धा त्याला सहकार्य केलं, कारण घराच्या बाहेर दिवसभर फिरलं तरी तिला त्याला कधी ती रागवत नाही. म्हणून म्हणून सतीश हे कार्य करू शकतो. आणि यामुळं काय होते की समाजामध्ये एक आपली इन्व्हेस्टमेंट तयार होते, जी सतीश जे कमवतो प्रॉपर्टीमधून त्याच्यापेक्षा मला या वयामध्ये असं वाटतं की ही इन्व्हेस्टमेंट आणि समाजातली ही विखुरलेली प्रॉपर्टी आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. या निमित्तानं अनेक क्षेत्रातली माणसं बोलवणं, त्यांना चांगल्या प्रकारचं भोजन देणं, गप्पा करणं हे त्याचा एक सतीशचा स्वभाव आहे. अनेक प्रसंगातून त्यांच्या लेकरांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सतीश घरी बोलवतो आणि मला याचा आनंद आहे की काहीतरी निमित्तानं आम्ही जवळ आलो, डॉक्टर पेशंटच्या नात्याच्या निमित्तानं काय ते निमित्त लागतं माणसं जवळ यायला, आणि हे नातं अनेक वर्षापासून अबाधित आहे. सतीशकडे येणं, त्याला भेटणं आणि त्याच्याकडनं अनेक प्रकारच्या गप्पा ऐकून काम करून घेणं ही एक आनंदाची बाब आहे. हे अशा प्रकारचं त्याचं जे हे व्रत आहे किंवा तशा प्रकारचं हे जे त्याची परंपरा त्यांनी चालू ठेवावी आणि आम्हाला ह्या दिवाळीमध्ये येण्याचा आनंद मिळावा एवढी अपेक्षा करून या निमित्तानं ह्या परिवाराला, कदम साहेब माझ्यासमोर आहेत, आमचे हे पण जावाईच आहेत जे आमच्या या मुलाखतीसाठी इथं आलेत, त्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
या ठिकाणी आपल्यासोबत भाजपाचे नेते डॉक्टर सचिनजी उमरेकर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा.
आज आमचे मित्र सतीश शर्मा साहेबांनी इथं दिवाळीनिमित्त स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
आपल्याला सांगू इच्छितो की दरवर्षीप्रमाणे त्यांनी याही वर्षी केला आहे, पण त्यांचा मित्रपरिवार त्यांच्यावर प्रेम करणारा एवढा आहे की त्यांच्या एका फोनसाठी फोन आला की इथं कितीही महत्त्वाचे कामं असले तर वरिष्ठ नेते एवढे मोठे आता सध्या राजकीय व दळणवळण चालू असताना सुद्धा इथं असा एकही राजकीय पुढारी नाही की तो इथं हजेरी लावला नाही, कारण त्यांनी त्यांचे जपलेले ते प्रेमसंबंध आणि त्यांचे नाते, त्यामुळं त्या मित्रांशी त्यांची पकडही लक्षात येते. आणि आता ह्या प्रोग्रामला आमच्यासोबत आलेले आमचे शीतल खांडील, आमचे प्रदेश आणि राज यादव व ॲडव्होकेट बंग सर व राठोड सरसुद्धा आम्ही एकत्रित येऊन त्यांच्या मेजवानीचा स्वाद घेतला. अतिशय सुंदररित्या त्यांनी बा दाल बाटी खाऊ घातली. त्यांच्या आवडीचं ते आहे आणि एवढं सुंदर बनवतात की किती खाल्लं तरी, आता आम्ही ऑलरेडी खाल्लो तरी पण आम्ही डबल खाल्लं, कारण त्यांचं प्रेमच एवढं आहे की ते आवडीने एवढं खाल्ल्यावर कोणी नाकारार्थी नाही करत. आणि आम्ही म्हणतो की त्यांच्या पुढच्या का जे काही त्यांचे कामं चालू आहेत त्यांना देव त्याच्यामध्ये यशस्वीरित्या पुढे करो, त्यांच्या मनोकामना पूर्ण पूर्ण होत, हेच आमच्याकडून त्यांना शुभेच्छा देतो व आम्हाला सर्वांना बोलून आमचा आदर सत्कार केल्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो.
या ठिकाणी आपल्यासोबत कैलास राठोड देखील आहेत, आपण त्यांच्याशी देखील या ठिकाणी चर्चा करू. काय सांगणार आजच्या कार्यक्रमाविषयी?
नमस्कार. आज दरवर्षीप्रमाणे आमचे स्नेही मित्र आदरणीय सतीशजी शर्मा साहेबांनी आज दिवाळीनिमित्त इथं स्नेहसंमेलनाचा आणि भोजनाचा कार्यक्रम आयोजित केला. त्याबद्दल प्रथमतः त्यांचं खूप खूप हार्दिक अभिनंदन. साहेब दरवर्षीच हे कार्यक्रम ठेवत असतात आणि यावेळेस जो आगळावेगळा कार्यक्रम ठेवला, दालबाटी चुरमाचा कार्यक्रम, ते स्वादिष्ट भोजन ठेवलं. त्यांचा मित्रपरिवार गोतावळा नांदेडमध्ये भरपूर प्रमाणात आहे आणि भरपूर सहभाग आज प्रचंड प्रमाणामध्ये प्रतिसाद पण भेटला. उत्तरोत्तर त्यांची प्रगती व्हावी. साहेबांचा एकदम मयाळू स्वभाव, मनमिळाऊ स्वभाव, त्याच्यामुळं त्यांची चांगली प्रगती नांदेडमध्ये होत आहे. उत्तरोत्तर त्यांच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा आणि त्यांनी नांदेडमध्ये खूप खूप प्रगती करावी असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. नमस्कार.
या ठिकाणी आपण सतिश सुगनचंदजी शर्मा यांच्या मित्रमंडळीशी चर्चा करत आहोत. त्या मित्रमंडळींनी अतिशय चांगल्या प्रकारे येऊन या ठिकाणी दाल भाटी कार्यक्रमाचा जो दिवाळीनिमित्त कार्यक्रम आयोजित केला होता या कार्यक्रमात सहभागी झाले, त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करतो. या ठिकाणी आपल्यासोबत निलेश गोविंदवार सर देखील आहेत, त्यांनी देखील या ठिकाणी दाल भाटीच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते, त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करतो. काय सांगणार?
आजचा कार्यक्रम हा दरवर्षीप्रमाणेच यावर्षी सतीश शर्मा साहेबांनी आयोजित केला होता. हा कार्यक्रम दरवर्षीपेक्षाही यावर्षी अजून उत्साहामध्ये साजरा झाला. या कार्यक्रमासाठी आमचे सर्व स्नेही लोक इथे आले होते आणि जेवणासाठी जी व्यवस्था झाली होती ती खूप अतिशय सुंदररित्या झालेली होती. आणि शर्मा साहेबांनी दरवर्षी आम्हाला असं वाटते की हा दिवस कधी पुन्हा येतो, पुन्हा येतो. आम्ही वर्षभर आज इथं जेवून गेलो की पुढच्या वर्षाची वाट पाहतो की सरांचा, शर्मा साहेबांचा फोन आम्हाला कधी येतो आणि आम्ही आतुरतेने याची वाट पाहतो की बा आम्हाला फोन आला की आम्ही हे स्नेहसंमेलनासाठी साहेबांच्या जेवायला कधी येऊ. साहेबांनी आज खूप अशा शिस्तबद्ध नियोजनामध्ये एकदम सुंदररित्या कार्यक्रम केला आहे. सरांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा कार्यक्रम छान केलेला आहे. त्यांना आमच्याकडून अशीच हे आहे की त्यांना यश प्राप्त हो दरवेळेस. आणि कार्यक्रमासाठी सर्व येथील आमचे स्थानिकचे सर्व आमदारसुद्धा आलेले होते, सर्व त्यांचे स्नेही इथे आलेले होते आणि त्यांनी या त्यांना खूप छान पद्धतीने शर्मा साहेबांनी त्यांचं स्वागत केलं. आम्हाला खूप असा भरावून जाण्यासारखा हा कार्यक्रम वाटला, एवढं बोलतो.
या ठिकाणी आपल्यासोबत भास्कर बुडलेवार सर देखील आहेत. त्यांनी देखील या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. काय सांगणार सर याविषयी?
या ठिकाणी दीपावलीच्या स्नेह मिलन भोजनाकरता आदरणीय आमचे सतीशजी शर्मा साहेब या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी दालबाटी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्याकरिता आमचे सर्व मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहे आणि खरंच अतिशय अ, अ, दीपावलीचा जो स्नेह मिलन जो अ, जेवणाचा अ, सुरुची भोजनाचा जो कार्यक्रम ठेवला होता त्याच्यामध्ये एक प्रेमाची भावना सरांमध्ये दिसून आली, साहेबांमध्ये दिसून आली. नेहमीच ते सतत अ, सामाजिक असो, राजकीय असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये ते सहभागी होतात आणि गोरगरिबांसाठी सुद्धा ते काम चांगल्या रीतीने पार पाडतात. आणि नेहमी आमचे जे काही मित्रपरिवार असतात, खरंच आम्हाला त्यांच्याकडे येऊन खूपच आम्हाला प्रेम मिळते. भोजनाचा आस्वाद घेऊन आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करतो, बसतो आणि काही ज्या काही अडचणी असतील आमच्या मित्रपरिवाराच्या त्यांना सांगतो, शेअर करतो आणि त्यांनीसुद्धा ते आमचे सॉल्व्ह करतात. अशा पद्धतीचे आमचे गोरबरी गरिबाचे तसेच आमच्या सर्व मित्रपरिवाराचे आमचे जे काही आधारस्तंभ आहेत, आदरणीय सतीशजी शर्मा साहेब यांनी दाल भाटीचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यासाठी आम्ही सगळे मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित झालो. Thank you.
या ठिकाणी सतीश शर्मा हे मित्रांसोबतच नाही तर नेहमी सकाळीपासून ते संध्याकाळीपर्यंत हसमुख चेहरा असणारे या ठिकाणी म्हणजे या ठिकाणी सतीश सुगनचंदजी शर्मा यांनी हा कार्यक्रम ठेवला होता. त्यानिमित्त या ठिकाणी सतीश शर्मा यांचे चिरंजीव मोनी शर्मा देखील आपल्यासोबत आहेत. त्यांनी देखील अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी अ, सर्वांना गोड गोड बोलतात. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करतो. काय सांग, क्या आपने यहाँ कार्यक्रम था, प्रोग्राम क्या था,
मोहनीश. दिवाली स्नेह मिलन,
तो क्या क्या बनाया था खाने में?
दाल बाटी, सब्जी रोटी.
हाँ, तो जो लोग आए थे उनको क्या बोलने वाला था?
और जितने भी लोग आए उनके लिए thank you.
आज मेरे जितने भी फैंस आए उन सब के लिए thank you. Happy Deepavali.
Radheshyam property broker and developers Satish Suganchandji Sharma यांची कन्या लावण्या देखील आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी देखील चर्चा. काय सांगणार तुझ्या मैत्रिणी मैत्रिणींना?
सभी को नमस्कार. हमारे यहाँ पे जो दीपावली का स्नेह मिलन रखा गया था, दाल बाटी का भोजन रखा गया था, जो भी सारे गेस्ट आए उनका बहुत बहुत धन्यवाद, तहे दिल से धन्यवाद और दीपावली की सबको ढेर सारी शुभकामनाएं.
सतिश सुगनचंदजी शर्मा यांच्या येथे आहोत आणि या ठिकाणी दीपावली निमित्त दाल बाटी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत त्यांच्या सुविद्य पत्नी स्वीटी शर्मा देखील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतो. काय सांगणार?
सभी को जय श्री कृष्णा. दिवाली की सभी को हार्दिक शुभकामनाएं. आज हमारे यहाँ दिवाली के स्नेह मिलन का जो प्रोग्राम रखा गया, उसमें साहेब के तरफ से उनके दोस्त, व्यापारी संबंधी, पॉलिटिक्स संबंधी जो भी आए हैं, सभी का दिल से आभार. मेरे भी कुछ फ्रेंड सर्कल में जो भी आए हैं, सबको बहुत बहुत धन्यवाद. दिवाली की सभी को हार्दिक शुभकामनाएं. दाल बाटी का आयोजन बहुत अच्छा हुआ, अच्छे से संपन्न हुआ, सबके प्यार और आशीर्वाद से. तो सभी को दिल से हार्दिक शुभकामनाएं दिवाली की हम सबकी तरफ से. सभी को आशा है सबके जीवन में दिवाली ढेर सारी खुशियां लेके आई हो और आगे भी लेके आए, और सभी को दिवाली की हार्दिक शुभकामनाएं हम सभी की ओर से.
दिवाळी निमित्त दाल बाटी स्नेहभोजनाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. या ठिकाणी बरेच मान्यवर पदाधिकारी, बरेच राजकीय नेते, कार्यकर्ते, मित्रमंडळी या ठिकाणी दाल बाटी या भोजनाचा या ठिकाणी स्वाद घेऊन गेले. या ठिकाणी स्नेहभोजनाच्या निमंत्रणास मान देऊन या ठिकाणी बरीचशी मंडळी या ठिकाणी आली होती. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत सतिश सुगनचंदजी शर्मा यांच्याशी आपण चर्चा करत आहोत.
आज हमारे ऑफिस पे और घर पे जो दिवाली स्नेह मिलन का प्रोग्राम हुआ, उसमें हमारे जितने भी मित्र परिवार के मेंबर आए, जैसे डॉक्टर शिवाजी शिंदे साहब, डॉक्टर सचिन पाटिल उमरेकर साहब, डॉक्टर कैलाश जी कोले साहब और हमारे राजनीतिक मित्र परिवार के मेंबर मोहन मोहन अन्ना हम्बर्डे साहब, बालाजी कल्याणकर साहब, श्याम सुंदर शिंदे साहब और आशा ताई जो कि समाज सेविका है, आशा ताई शिंदे, एडिशनल कलेक्टर साहब बोरगांवकर साहब का भी हम पूरे टीम की तरफ से हार्दिक अभिनंदन करते हैं और आभार व्यक्त करते हैं. हमारे मित्र परिवार के मेंबर और हमारे पारिवारिक मेंबर बालाजी कल्याणकर साहब जो कि हमारे विधानसभा क्षेत्र से एम एल ए साहब है, उन्होंने हमारे घर पे कोई भी छोटा बड़ा प्रोग्राम रहने दो, समय निकाल के हमारे प्रोग्राम को अटेंड करते हैं, इसलिए हम उनका भी आभार व्यक्त करते हैं. डॉक्टर सचिन पाटिल उमरेकर साहब बी जे पी के बहुत अच्छे और बहुत बड़े नेता है, उन्होंने भी हमारे घर का कोई भी छोटा मोटा फंक्शन रहने दो, वो समय निकाल कर हमारे यहाँ आते हैं, हम उनका भी दिल से आभार और अभिनंदन व्यक्त करते हैं. हमारे पारिवारिक मित्र डॉक्टर शिवाजीराव शिंदे माउली हॉस्पिटल के डॉक्टर साहब है, वो भी आज हमारे प्रोग्राम में आए और हमारे को आशीर्वाद दिया, उसके लिए हम उनका भी आभार व्यक्त करते हैं पूरे परिवार की ओर से. हमारे मित्र परिवार के मेंबर और बी जे पी के नेता दिलीप भाऊ कंदगुर्ते, उन्होंने भी आज हमारे यहाँ दिवाली स्नेह मिलन अटेंड किया और हमारे को आशीर्वाद दिया, हमारे यहाँ आए, उन्होंने अपना अमूल्य समय दिया, उसके लिए हम पूरी टीम की ओर से, पूरे परिवार की ओर से उनका भी आभार व्यक्त करते हैं. हमारे मित्र परिवार के मेंबर और वाड़ी के ग्राम पंचायत मेंबर और वाड़ी के नेता श्री विठ्ठल भाऊ पावड़े और माधव भाऊ पावड़े, राष्ट्रवादी के नेता, उनका भी हम आभार व्यक्त करते हैं. उन्होंने भी समय निकालकर हमारे यहाँ प्रोग्राम में अटेंडेंस दी और हमारे को आशीर्वाद दिया और हम उनसे आगे भी ऐसे सहकार्य की अपेक्षा रखते हैं. हमारे दिवाली स्नेह मिलन के प्रोग्राम में आए वाले सभी मेहमानों का और सभी मित्र परिवार के मेंबरों का, जो कि व्यापारी वर्ग से हो, राजनीतिक पार्टी, किसी भी पार्टी पक्ष से हो, कर्मचारी वर्ग हो, सर्विस क्लास हो, सबका हम दिल से आभार व्यक्त करते हैं. सबका नाम लेना पॉसिबल नहीं है. बहुत अच्छा प्रोग्राम हुआ, आप लोगों ने बहुत सहकार्य किया, आप सबने अपना अमूल्य समय निकाल कर आप हमारे प्रोग्राम में आए, इसके लिए सभी का आभार और अभिनंदन और दीपावली की ढेर सारी शुभकामनाएं सभी.
या ठिकाणी अशा प्रकारे दीपावली निमित्त जो या ठिकाणी राधे प्रॉपर्टी ब्रोकर अँड डेव्हलपर्स सतिश सुगनचंदजी शर्मा यांच्या इथे जो या ठिकाणी दीपावली निमित्त स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवला होता, दाल बाटी, हा कार्यक्रम अतिशय उत्साहात या ठिकाणी संपन्न झाला. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.